मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत (भाग 14). आता पुढे. अभय मीटिंगमध्ये आलेल्या ब्रँड्स प्रतिनिधींना त्यांच्या ॲडव्हर्टायझिंग एजन्सीबद्दल प्रेझेंटेशन देत त्यांनी पब्लिश केलेल्या इतर मॅगझिनबद्दल आणि ॲडबद्दल सांगितले. ते ॲड करत असलेल्या काही मल्टिनॅशनल ब्रँड्सबद्दल पण त्याने सांगितले. गिरिजा सर्व काही नोट करत होती. अभयने बोलून झाले तेव्हा सर्वांनी टाळ्या वाजवल्या. तो जाऊन त्याच्या जागेवर बसला. त्यानंतर दोघातिघांनी त्यांचे प्रेझेंटेशन दिले. अभय त्याचवेळी सर्वांचे नावे चेक करत होता आणि त्यात नेक्स्ट गिरिजाचे नाव होते ते पाहून तो चमकलाच. मग त्याने विचार केला, इथे तर मायराचे नाव असायला हवे होते, मग इथे गिरिजाचे नाव कसे आले? गिरिजाला येऊन अजून महिना पण झाला नव्हता आणि एवढ्या मोठ्या मीटिंगमध्ये ती काय बोलेल? त्याने जर ते मीटिंगच्या आधी पाहिले असते तर कदाचित त्याने तिचं नाव त्यातून काढले असते. पण आता काय करेल ती? ती पण मला बोलली नाही. मी काय हेल्प नसती केली का? मूर्ख कुठली. जेव्हा रात्री गिरिजाने त्याला कॉल केला होता तेव्हा त्याचा फोन बिझी लागला होता म्हणून त्याने पुन्हा केला नव्हता. पण अभयला वाटत होते की मीटिंग तो घेणार आहे तर गिरिजाने एकदा तरी त्याला सांगायला हवे होते. मदत केली असती त्याने. पण ती इथे आली आहे का? तो विचार करत असतानाच तिचा नंबर आला आणि ती पुढे जाण्यासाठी उठली आणि अभय फक्त तिला पाहतच राहिला. आज ती खरंच त्याला वेड लावणार असे काहीसे त्याला वाटले. सुंदर असूनही अंगभर कपडे घालणारी, लाजणारी, शिस्तप्रिय, कुणाशी कामाशिवाय न बोलणारी, तिच्याइतकी शालीन आणि सुजवळ मुलगी आजकालच्या जमान्यात दिसणे म्हणजे अशक्य होते. त्यामुळे आधीच ती त्याच्या मनात भरली होती. त्यात आज मॅडम वेगळ्याच ॲटिट्यूडमध्ये दिसत होत्या. पाठीवरून रुळणारी लांब वेणी, केसांमध्ये फुल, साडीमध्ये तिची ती चल त्याला अधिकच मोहक वाटत होती. ती पुढे जाऊन वळली. चेहऱ्यावर आत्मविश्वास होता. तिच्या हातामध्ये एक पेज होता जो तिने तिथे असलेल्या स्टेज वर ठेवला, जेणेकरून काही विसरायला झाले तर तिला ते पाहता येईल. हॅलो एव्हरीवन, ती मोठ्या आवाजात म्हणाली. एवढा गोड आवाज आहे तरी म्हणते मला लो शुगर आहे, तो विचार करत गालात हसला. My name is Girija. मी तुम्हाला फॅशन रिप्रेझेंट करणार आहे. CFH summer magazine दरवेळी नवनवीन ट्रेंडिंग फॅशन टिप्स आणि त्यानुसार ड्रेसेस, सँडल्स, मेकअप, ज्वेलरी यांचे ॲड करत असते. यापूर्वीच्या समर मॅगझिनमध्ये आम्ही डॉलिन, बीबा, राजनंदिनी, जिवानी अशा बऱ्याच ब्रँड्ससाठी फॅशन ॲड करणार आहोत. यातील काही ब्रँड्स यांना आमच्या एजन्सीद्वारे आम्ही ड्रेस डिझाईन करतो. मागच्या वर्षी आम्ही ज्या प्रोडक्ट्सचे. आता त्या सर्व ब्रँड्स दुप्पटीपेक्षा जास्त वेगाने वाढले आहेत. तसेच आम्ही ॲडव्हर्टायझिंगसाठी नेहमी इंटरनॅशनल मॉडेल्स किंवा सुपरस्टार व्यक्तींना अप्रोच करतो. पूर्ण आत्मविश्वासाने बोलत होती. समोर अंधार होता त्यामुळे नर्व्हस होण्याचे कारण तितके नव्हते. पण पुढे अभय होता ते तिला माहीत होते आणि त्यामुळे लक्ष तिकडे जात होते. तिने नवीन ट्रेंडिंग फॅशनबद्दल सांगायला सुरुवात केली. एकीकडे काही तिच्या डिझाईन बोर्डवर लावून दाखवत होती. पण अभयचं तर तिच्या बोलण्याकडे लक्ष उरलेच नव्हते. मनात संगीत सुरू झाले होते. तो विसरूनच गेला होता की इथे मीटिंग सुरू आहे. तो एक हात हनुवटीवर ठेवून तिला पाहत होता. मनात अजूनही गाणे सुरू होते. तिची ती लांब जाड वेणी कधी मागे कधी पुढे जात होती. त्याचं लक्ष त्या केसांकडे आणि कानाजवळ लावलेल्या फुलाकडे होते. जुन्या काळातील सगळ्या हिरोईन्स आठवल्या. त्याला त्याच्या विचारांनी हसू येत होते. मान खाली घेत दोन भुवयांमध्ये बोट फिरवत विचार झटकत पुन्हा कॉन्सन्ट्रेशन करून पाहू लागला. पण यावेळी ती त्यालाच पाहत होती. कारण तो हसताना तिला दिसला होता तो आणि तिचं पण लक्ष त्याच्याकडेच जात होते. विशेष म्हणजे गिरिजाने प्रेझेंटेशन देताना तिचा चष्मा काढून ठेवला होता. कारण तो सारखाच तिच्या नाकावरून सरकत असायचा. तो वर खाली करत बसण्यापेक्षा काढून ठेवलेला बरा. पण त्यामुळे ती आज अधिकच सुंदर दिसत होती. त्याचं काय, अभय तर अजूनही गाण्यातच हरवला होता. जॅकलिनच्या जागी गिरिजा आणि बादशहाच्या जागी अभय दिसत होते. तो हसत होता. त्याच्या हसण्यामुळे गिरिजा नर्व्हस होऊ लागली होती. त्यात तिने नेसलेली साडीवरून तिला तिथल्या बऱ्याच मुलींनी जज करून टोमणेही दिले होते. ही काय सांगते फॅशनबद्दल, स्वतःच किती गावंढळ दिसते. हे गिरिजाने येता येता ऐकलेले काही शब्द तिला अजून नर्व्हस करत होते. गिरिजाला पाहून तिथे असलेले मिस्टर मनोहर शर्मा हे विचार करत होते की हिला कुठेतरी पाहिले आहे. पण आत्ता त्याला आठवले होते की ती अतुलची वाईफ आहे आणि ते मनोहर मिश्रा अतुलचे जवळचे मित्र होते. गिरिजाला तिथे पाहून ते चकित झाले. मनोहर अतुल सारखाच नीच स्वभावाचा होता. अतुलला याबद्दल माहीत असेल का? सांगायला हवे. इतक्या सुंदर बायकोला इतक्या सहज त्याने सोडून दिले. त्याला नवल वाटत होते. गिरिजा बोलत होती की अभयकडे पाहून तिला सगळे विसरायला झाले. बावळट कुठला, हसतोय.
सारखाच. गिरिजा बोलत होती की अभयकडे पाहून तिला सगळे विसरायला झाले. बावळट कुठला, हसतोय सारखाच. ती मनातच त्याला डिस्टर्ब होत आहे पण मी काय त्याच्याकडे पाहतेय. अभयला तिची चलबिचल लक्षात आली. ती आपल्याकडे मदतीसाठी पाहतेय असे त्याला वाटले. अभय लगेच उभा राहिला आणि तिच्याजवळ जात it's amazing, Abhay म्हणाला. फॅशनबद्दल खूप छान सांगितलेत तू. असे पाहायला गेले तर फॅशनची दुनिया गोल आहे. ज्या फॅशन ओल्ड होतात त्याच काही दिवसांनी ट्रेंडी बनून पुन्हा येतात. कारण जी नवीन जनरेशन असते तिने ते कपडे किंवा त्या वस्तू वापरलेल्या नसतात. जसे गिरिजाने ही प्लेन साडी नेसली आहे. Yellow black combination, simple and lightweight, full sleeve and boat neck blouse. त्यावरील high length braid. It's really very very trendy. Abhay गिरिजाकडे इशारा करत म्हणाला. तसे काहींनी सकारात्मक प्रतिक्रिया दर्शवली. Miss Girija, you can sit now. Please let them go with applause. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्या. गिरिजाला छान वाटले आणि ती जाऊन बसली. पुढे मीटिंग चालू राहिली. पण यावेळी अभय मधून मधून तिला पाहायचं काम सुरू होते. ती मात्र सुटले एकदाचे अशा विचारात होती. मायरा बाहेरून मीटिंग सीसीटीव्हीवर पाहत होती आणि गिरिजाची वाह वाह पाहून तिच्या पोटात दुखत होते. त्यात अभय आता तिला काहीतरी बोलेल असे तिला वाटू लागले. बऱ्याच वेळाने मीटिंग सुटली. सर्व बाहेर जाऊ लागले. तिची फाईल घेत निघाली. तीही फाईल घेत निघाली. पण तिच्या हातातून लगबगीने तिची फाईल निसटली. पेपर्स पडले. ती खाली बसून ते उचलू लागली. इतक्यात तिने समोर पाहिले तर एक व्यक्ती पुढे उभी होती. तिने फाईल उचलून उभे राहत त्याला पाहिले. तो अतुलचा मित्र होता. नमस्ते भाभी, मुझे पहचाना? मनोहर तिच्या पुढे उभा राहत म्हणाला. हाँ, आप मनोहरजी है ना? गिरिजा हसत म्हणाली. हाँ, पर आप यहाँ कैसे? तो म्हणाला. मैं यहाँ पर काम करती हूँ. अभी अभी जॉइन किया है. ती हसत म्हणाली. कब से? मैंने तो कभी देखा ही नहीं. मैं भी यहीं काम करता हूँ, हेड ऑफिस में. मनोहर 35 वर्षांचा एक गृहस्थ होता. अतुलच्या वयाचा. मैंने भी देखा नहीं. गिरिजा तिथून जाण्याच्या लगबगीत होती पण तो एकटक तिला पाहत हळूहळू बोलत होता. एकटी स्त्री म्हणजे तिच्याविषयी लोकांचे मनात असलेले दुर्विचार. की ही कुठे राहते, काय करते, इथे कशी, कोणासोबत हे ते विचार त्याच्या मनात येत होते. कारण अतुलसोबत डिव्होर्स होणार होते हे त्यालाही माहीत होते.
ऐसे भी ऑफिस काफी बड़ा है. सब अपने अपने काम में रहते हैं. इसीलिए पता नहीं चलता. मिलकर अच्छा लगा. मनोहर हात पुढे करत म्हणाला. त्यावर गिरिजा त्याच्याशी हात मिळवू की नको या विचारात असताना त्याचा हात अभय पकडत म्हणाला, मुझे भी मिलकर अच्छा लगा. आजकाल आप हमारे फ्लोअर पर ज़्यादा आते ही नहीं. तो हसत. गिरिजा, एक्सक्यूज मी, मला सरांशी बोलायचं आहे. तू बाहेर जातेस का? अभय गिरिजाला जायचं आहे ते लक्षात घेऊन मुद्दाम आला होता. गिरिजा याला तर नंतर बघते, माझ्यावर हसत होता काय? आगाऊ कुठला. असे म्हणत गेली. अभयही तिच्याशी बोलायला आतुर होता पण आधी मनोहरचा फ्यूज चेक करावा म्हणून तो थांबला होता. कारण मनोहर नवीन आलेल्या मुलींवर वाईट डोळा ठेवून असायचा हे अभयला माहीत होते आणि गिरिजाकडे कुणी वाईट नजरेने पाहिलेले त्याला तरी सहन होत नव्हते. गिरिजाला त्याच्यापासून लांब ठेवत होता. आज हाफ डे होता त्यामुळे ते 4 वाजताच जाणार होते. गिरिजा तिचं आवरून निघणार होती. स्नेहा पण आज कामानिमित्त बाहेर गेली होती त्यामुळे गिरिजाला एकटीलाच जावे लागणार होते. अभयलाही माहीत होते की स्नेहा आली नाही म्हणजे गिरिजा एकटीच जाईल, मग कॉफीसाठी विचारायची संधी का सोडायची? ती लिफ्टजवळ उभी होती. एक लिफ्ट भरून खाली गेली त्यामुळे ती दुसऱ्या लिफ्टची वाट पाहत होती. तिला पाहून अभय त्याची बॅग घेऊन निघाला. पण वाटेत सलोनी भेटली. अभय, तू मला टाळत आहेस का? मी तुला भेटायला बोलावले तरी तू आला नाहीस. रागावला आहेस का माझ्यावर? सलोनी अभयला अडवून त्याच्याशी बोलत होती. मी का रागावेन तुझ्यावर? वेडी आहेस का? मी खरंच बिझी होतो. तो तिकडे लिफ्टजवळ उभी असलेल्या गिरिजाला पाहत म्हणाला. मग आज? ती त्याला निरखत म्हणाली. डिनरसाठी माझ्या घरी. घरी कुणी नाही मग डिनर कोण बनवेल? तो तिच्याकडे न समजल्यासारखे पाहत होता. You don't understand now? Dinner मी बनवेल, don't worry. ती एका हाताने त्याची कॉलर पकडत. काय? तुला येतं का बनवता? तो हसत. हो, मग तुझ्यासाठी काहीही करू शकते. ती लाजत. ओ गॉड, ही का माझ्या गळ्यात पडते? लग्न करायचा विचार आहे का हिचा? जास्तच सिरियस दिसते. ए सलोनी, प्लीज, मला वेळ हवा आहे. मी सध्या तुला काही सांगू शकत नाही. Now I'm busy, I hope you understand. Please. असे म्हणत तो जाऊ लागला. ती हाताची घडी करून पाहू लागली. माझ्यासारखी सुपर मॉडेल याला इतकी भाव देत आहे तर हा ॲटिट्यूड दाखवत आहे. तो गेला तसे सलोनी चिडली. दुसरी लिफ्ट आली तेव्हा गिरिजा त्यात शिरली आणि तिने खाली जाण्यासाठी बटण प्रेस केला. लिफ्ट लागणार तोच अभय धावत येऊन कट टू कट लिफ्टमध्ये शिरला. त्याला पटकन घुसलेले पाहून ती दचकून साईड झाली. तो धापा टाकत आला होता धावतच, ती जाईल या भीतीने. हॅलो. तो हसत. हॅलो. ती न हसत. तू आता घरी चालली आहेस का? तो केसातून हात फिरवत. हो, घरी जात आहे. ती त्याच्याकडे पाहत. विथआऊट ग्लासेस तिच्या डोळ्यात हरवल्यासारखं वाटत होतं त्याला. नको ना जाऊस. तो तिला पाहून हरवत म्हणाला. काय? ती म्हणाली. म्हणजे कॉफी, चहा, पाणी, शुगर, लो शुगर, डायबिटीज. Shit, काय बडबडत आहे मी. तो एक हात हनुवटीवर ठेवून. मी पण तेच म्हणणार होती. ती. मला असे म्हणायचे होते कॉफी घ्यायची का इथे लिफ्टमध्ये? गिरिजा म्हणाली. नाही. तो हसत. लिफ्टमध्ये कुणी कॉफी घेतं का यार? अगं म्हणजे हॉटेल किंवा कॅफेमध्ये जाऊया का? पण का? ती न समजल्यासारखे पाहत होती. आधीच तो गोंधळून गेला होता. तिला घाबरून होता की न जाने चुकीचा अर्थ काढेल. अगं असेच सहज. माझ्याकडून तुला ट्रीट समज. पण मला कॉफी आवडत नाही. मी चहा पिते आणि तो पण मला मी स्वतः बनवलेला आवडतो. ती म्हणाली. अरे देवा, ही तर पक्की काकूबाई आहे. एखादी मुलगी उड्या मारत आली असती माझ्यासोबत. हिचं आता मी काय करू? तू आता कशाने जाणार आहेस? म्हणजे मी सोडू का तुला? तो म्हणाला. नाही नको. तुला का त्रास? मी जाईन. रिक्षा, टॅक्सी खूप असतात. गिरिजा म्हणाली. नाही, आज मी निवांत आहे. एकदमच टेन्शन गेलं. काहीच काम नाही आज मला. तो म्हणत असताना लिफ्ट उघडली. अच्छा. गिरिजा बाहेर निघाली. गिरिजा ऐक ना, टॅक्सीने जाऊ नकोस. मी सोडेन तुला. चालेल ना? स्नेहा म्हणाली होती मला तसे की मी नाही तर तिला घरी सोड. तो मागे फिंगर क्रॉस करत. कारण स्नेहा तसे काही बोलली नव्हती. ओके. गिरिजा निर्विकार चेहरा करत म्हणाली. तिला त्याच्यापासून लांब राहायचं होतं कारण तिला पण त्याच्या पर्सनॅलिटीची भुरळ पडत आहे हे तिला जाणवत होते. ती त्याच्या गाडीत बसली तेव्हा कुठे त्याला हायसे वाटले. तो गप्पच होता. तिच्या भीतीने काय बोलावे कळत नव्हते. काही विचारावे तर उगाच तिला वाटायचं की तो मुद्दाम नसत्या चौकशा करत आहे. बरेच कॅफे, शॉप येऊन गेले. तो फक्त पाहतच राहिला. ती मात्र गप्प डोळ्याच्या कोनातून त्याला ड्राईव्ह करताना पाहत होती. मग पुन्हा समोर. तो नेहमीच तिला किती मदत करायचं. तिला त्याच्याबद्दलची ओढ जाणवत होती. पण मन सांगत होते की तू इथे मज्जा करायला नाही आलीस. एक मुलगी आहे तुला. तू सगळ्यांमध्ये मिक्स नाही होऊ शकत. ते सर्व तर बॅचलर आहेत.
त्यांच्यासारखे फिरणे शोभते का तुला? कुणी पाहिले तर उगाच वेगळा अर्थ निघेल. म्हणून ती गप्पच होती. जाता जाता अचानक पाऊस आला. स्नेहा राहत असलेली सोसायटी आली.
बिन बादल बरसात जैसा ही.
लगता है मौसम का हाल भी कुछ हमारे जैसा ही है. तो बाहेर डोकावत म्हणाला. ते पोहोचले. शेवटी कॉफी राहिलीच असे त्याला वाटले. जाशील ना तू इथून? तो म्हणाला. कॉफी घेशील? मी बनवलेली? ती न राहून म्हणाली. आणि त्याच्या स्वतःच्या कानावर विश्वास राहिला नाही. तो फक्त तिच्याकडे चकित होऊन पाहत राहिला.
मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या या व्हिडिओला एक लाईक तुमच्याकडून एक लाईकची आम्हाला अपेक्षा आहे. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल किंवा नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा आणि रोज असेच इंटरेस्टिंग कथा मालिका तुम्ही रोज पाहू शकता, व्हिडिओ प्ले करून ऐकू शकता. आमच्या या व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद मंडळी.